पोलीस मोटर परिवहन विभागात मोठा गैरव्यवहार, 2023मधील बदल्या, प्रमोशन्स आणि प्रतिनियुक्तीवर गंभीर आरोप. नमस्कार, मी मीनाक्षी. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागांतर्गत येणाऱ्या पोलीस मोटर परिवहन विभागात सन 2023मध्ये मोठ्या प्रमाणात बदल्या, प्रमोशन्स आणि प्रतिनियुक्ती प्रक्रियेत गंभीर गैरप्रकार झाल्याचे आरोप समोर आले आहेत. यामध्ये काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतःच्या अधिकारांचा गैरवापर करून नियमबाह्य पद्धतीने तांत्रिक कर्मचाऱ्यांना विविध विभागांमध्ये नियुक्त केल्याची माहिती उघड झाली आहे. विशेष म्हणजे या प्रक्रियेमध्ये तत्कालीन पोलीस महानिरीक्षक कैसर खलिद यांच्यावरही संशयाचे ढग दाटले आहेत. त्यांच्या आदेशाने नियमबाह्य बदल्या व प्रमोशन्स झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. सन 2011मध्ये 30% अंतर्गत प्रवर्गातून झालेल्या निवडीनुसार काही तांत्रिक